तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season five हा सगळ्याच प्रेक्षकांना आवडत होता. सगळ्याच प्रेक्षकांनी त्यांना खूप भरभरून चांगला प्रतिसाद सुद्धा दिला. पण हा शो शंभर दिवसांऐवजी सत्तर दिवसात संपतोय आणि आज त्याचा ग्रँड फिनाले असणार आहे. गेले काही दिवस प्रेक्षकांना भाऊचा धक्का नसल्याची खंत होती, पण आता त्याच प्रेक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. रितेश देशमुख आज ग्रँड फिनालेसाठी पुन्हा येत आहे. रितेश देशमुखनी त्याच्या इन्स्टा अकाउंटवर एक नवी पोस्ट टाकली आहे. त्यांनी त्याचा नवीन लुक मधले फोटो शेअर केले आहेत आणि त्यांनी खाली असं कॅप्शन दिलाय की ready for Bigg Boss Marathi season five चा ग्रँड फिनाले. त्याच्या या पोस्टवर प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद आहे आणि त्याला पुन्हा भाऊच्या धक्क्यावर आणि बिग बॉस मराठी सीझन फायच्या ग्रँड फिनालेमध्ये बघण्यासाठी प्रेक्षक आतुर झालेले आहेत. त्यापेक्षाही आतुरता बिग बॉस मराठी सीझन फायच्या विजेत्याची आहे आणि आजच समजणार की कोण ठरेल या सीझनचा विजेता. तुम्हाला सुद्धा रितेश देशमुखचा हा नवीन लुक आवडला का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.